तुम्ही किती वेळा ठरवलंय उद्यापासून डाएट सुरू, व्यायाम सुरू, पण 2 दिवसातच सगळं मोडतं का? याचा विचार केलाय कधी? वजन कमी करणं खरंच इतकं अवघड आहे का जितकं तुम्हाला वाटतंय? तुमचं शरीर वजन कमी करत नाही, कारण तुम्ही शरीराच्या गरजाच समजून घेत नाही. प्रत्येकाचे शरीर वेगळं आहे आणि त्याची गरजसुद्धा वेगळी आहे. फक्त जेवण बंद करणं, व्यायाम करणं म्हणजे वजन कमी करणं नाही. तुम्ही दररोज फक्त 20 मिनिटं जरी चाललात तरी तुमचा मेटॅबॉलिझम वाढतो. आपल्याला मेटॅबॉलिझम वाढवण्यावर भर द्यायचा आहे. झोप कमी झाली तरी देखील वजन वाढतं, हे अनेकांना माहीतच नाहीये. सिंपल नियम पाळायचे. वेळेवर झोपायचंय, 3 ते 4 लिटर पाणी प्यायचंय आणि एकाच वेळी फार न खाता थोडं थोडं खायचंय. परंतु ह्या गोष्टी सतत करायला लागतात. तुमचं शरीर तुमच्यावर प्रेम करतं, तुम्ही देखील करा. आणि एकदा सुरुवात केली की वजन हळूहळू नाही, खूप वेगानं कमी होतं. जर तुम्हाला यावर मोठा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा. मी अगदी स्टेप बाय स्टेप आणि डिटेल व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.